भारतीय चित्रपटसृष्टीत अॅक्शन डिरेक्शन ही परंपरेने पुरुषांची मक्तेदारी मानली जाते. मात्र मराठमोळी शैला टिके-कुलकर्णी हिनं हा समज मोडून काढलाय. ती भारतातील पहिली महिला ॲक्शन डिरेक्टर ठरली आहे. शैलाचा प्रवास नृत्य आणि मार्शल आर्ट्स पासून सुरू झाला. तिनं मार्शल आर्ट्समध्ये ब्लॅक बेल्ट मिळवला असून दोन हजार दहा मध्ये हल्लाबोल या रियालिटी शोची विजेती ठरली. पुढे तिनं just dance, D I D, Nach Baliye यांसारख्या शो मधून नृत्य दिग्दर्शन आणि मालिकांमध्ये अभिनय केला. दोन हजार चौदा मध्ये तिनं बँगलोरमध्ये कंटेम्पररी आणि कलरीपट्ट शिकून ॲक्शनकडे वळण्याचा पाया घातला. दुबईतील थरारक स्टंट शोजना सुरुवात करून तिनं साडेसात हजार शो सादर केले. त्यातील एका व्हिडिओनं तिला मोठी ओळख दिली आणि तमिळ दिग्दर्शक पोन कुमारन यांच्या चित्रपटासाठी पहिल्यांदा ॲक्शन डिरेक्शनची संधी मिळाली. त्यानंतर तिनं मराठी, हिंदी आणि तमिळ चित्रपटांसाठी ॲक्शन सिक्वेन्स दिग्दर्शित केले. नकारात्मक अनुभव आले तरी शैलानं हार मानली नाही. महिला सुरक्षेसाठी उपक्रम राबवणारी ही तरुणी आता हॉलिवूडमधील ॲक्शनचं प्रशिक्षण घेण्याचा मानस बाळगते. भारतीय ॲक्शन जगतात शैला टिके-कुलकर्णी एक नवा इतिहास घडवत आहे.